चला, मी आता तुम्हाला मॅथ्स पार्क मध्ये घेऊन जाते.
त्यामध्ये आम्ही सर्वप्रथम बनवलेलं आहे 3D शेपचं मेरी गो राऊंड, ज्यामध्ये आहे triangular prism, cube आणि सिलेंडर.
3D शेपचे कोन, cuboid, square हे तुम्हाला वर्किंग पण करून दाखवू.
आणि हे आहे टाइप्स ऑफ अँगल, ज्यामध्ये
राईट अँगल, ॲक्यूट अँगल
आणि ऑब्ट्यूस अँगल आहे. आणि ही आहे डिव्हिजिबिलिटी टेस्टची ट्रेन, जे तुम्हाला शिकवणार आहे डिव्हिजिबिलिटी टेस्ट. त्यामध्ये सर्व अंकांची डिव्हिजिबिलिटी टेस्ट दाखवत आहे. आणि हे एक असं खेळणे आहे जे तुम्हाला दाखवत आहे टाइप्स ऑफ triangle.
types of triangle.
अँगलवरून ट्रायंगलचे तीन प्रकार पडतात आणि साईडवरून अँगलचे तीन प्रकार पडतात.
Right angle triangle, acute angle triangle आणि ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल असे त्रिकोणाच्या अँगलवरून तीन प्रकार पडतात.
आणि scalene angle triangle, isosceles angle triangle आणि इक्विलॅटरल ट्रायंगल असे साईडवरून त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात. आणि ह्या आहे सीसॉ, जो तुम्हाला इंटिजरचं कंपॅरिझन करून दाखवत आहे.
मी घेत आहे -3,
आणि मी घेत आहे -1. आता इंटिजरच्या हिशोबाने -1 +1 -3 पेक्षा मोठा आहे,
म्हणून तो खाली गेला आहे. हे आहे number line, negative number आणि पॉझिटिव्ह नंबर दाखवित आहे.
आणि ही आहे अशी स्लाइड जी तुम्हाला दाखवत आहे types of line,
यामध्ये point, line, parallel line
line segment, ray, असे अनेक लाईन्स दाखवत आहे.
तसंच तुम्हाला हे आहे पार्ट्स ऑफ सर्कल, जे तुम्हाला दाखवत आहे रेडियस, डायमीटर, कॉर्ड हे सुद्धा दाखवत आहे.
आणि हे कडाचे कंपाऊंड पण सुद्धा तुम्हाला टेबल, स्क्वेअर आणि क्यूब दाखवत आहे. Thank you.